नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी hotcoffee बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा कप दूध घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडीशी coffee घेतलेली आहे, 2 पुड्या घेतलेल्या. चला तर मग बघूया coffee कशी बनवायची ते. एक पातेलं घेतलेलं आहे, आता त्यामध्ये मी दूध ओतणार आहे. दुधाला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये आता आपण साखर टाकणार आहे. तुम्हाला जास्त गोड coffee आवडत असेल तर थोडी जास्त साखर टाका, जर कमी गोड coffee हवी असेल तर तुम्ही थोडीच साखर टाका. मी एक छोटी वाटी घेतलेली आहे साखर, तर ती यामध्ये मी टाकत आहे. दुधाला छान उकळी येऊ द्यायची. दूध एकदा छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपण साखर टाकली होती ती मिक्स करण्यासाठी आपण एकदा छान चमच्याच्या साहाय्याने स्टर करून घ्यायचं आहे. हे बघा, दुधाला छान उकळी आलेली आहे. आता गॅस मी बंद करणार आहे. आता दूध मी गाळून घेणार आहे. हे बघा, दूध गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी coffee टाकणार आहे. हे बघा, मी coffee टाकलेली आहे. आता ते मी छान मिक्स करून घेणार आहे coffee. यामध्ये मी एक पुडी पूर्ण टाकलेली आहे. तुम्हाला जास्त डार्क हवी असेल तर तुम्ही जास्त coffee टाका, मी थोडी लाईट हवी असेल तर थोडी कमी coffee टाका. कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही ही coffee बनवू शकता किंवा 4 वाजता मस्त मूड फ्रेश करण्यासाठी तुम्ही ही coffee घेऊ शकता. हे बघा, coffee बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे hotcoffee. अशाच नवनवीन रेसिपीसाठी sneha's kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.